हरे कृष्ण. सर्वांना दंडवत प्रणाम. आजच्या संतवाणी कार्यक्रमात सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण साधूंचे गुण, साधेपणा आणि विश्वास याबाबत माहिती घेणार आहोत. या विषयाबाबत माहिती देणार आहेत डॉक्टर ब्रिजेश जोशी प्रभूजी. प्रभूजी, आपलं स्वागत आहे.
हरे कृष्ण. सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर आजच्या तिसऱ्या भागामध्ये या भागा गेल्या दोन भागांपासून आपण साधेपणा आणि विश्वास या मुद्द्यांवर चर्चा करतो आहोत. आणि हे जे दोन गुण आहेत, महत्वाचे जे दोन गुण आहेत, हे साधूंमध्ये आढळून येतात. आपण कालच्या भागाचा जेव्हा आपण शेवट करत होतो तेव्हा आपण बघितलं होतं की श्रील प्रभुपाद हे पश्चिमेमध्ये गेले होते, म्हणजे पश्चिम राष्ट्रांमध्ये गेले होते. तेव्हा त्यांच्याकडे काय होतं? तर त्यांच्याकडे फक्त आणि फक्त होती ती म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांच्यावर एक श्रद्धा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर त्यांचा त्यांच्या गुरूंवरच्या विश्वास आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या पवित्र नावावर जो असलेला दृढ विश्वास याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरं काहीच नव्हतं. आणि म्हणूनच आपण जेव्हा भगवंताला आपण आळवणी करतो, तेव्हा बोलवतो, तेव्हा आपल्यामध्ये विश्वासाची किती कमतरता आहे हे आपण स्वतः जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच आपण आपल्यामध्ये दृढ विश्वास हा विकसित केला पाहिजे. कारण आपण म्हणतो आपली भगवंतावर श्रद्धा आहे, पण श्रद्धेची व्याख्याच म्हणजे मुळात आत्मविश्वास आहे, दृढ विश्वास आहे. आणि ती जर संपादन करायची असेल तर आपल्याला भगवंताची सेवा केली पाहिजे. आणि जर आपण भगवंताची सेवा केली तर जे काही गोष्टी आहेत, ज्या काही क्रियाकलाप, ज्या काही घटना आहेत त्या अशा पद्धतीने घडून येतील की नक्कीच आपली भक्तीमध्ये उन्नती होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी अनुकूलता निर्माण होईल. आणि महत्वाचं म्हणजे काय आहे तर भगवंताच्या नामाला आपण अग्रक्रम दिला पाहिजे, भगवंताच्या जपाला आपण अग्रक्रम दिला पाहिजे. जर आपल्याला भगवंताची भक्ती विकसित करायची असेल तर नक्कीच आपल्याला भगवंताच्या नामाचा हा आधार घेतला पाहिजे. आणि जर आपण अशा पद्धतीने जर आपण आधार घेतला, भगवंताच्या नामाचा आश्रय घेतला, तर सगळ्यात महत्वाचं काय आहे तर आपली सगळी जी काही कर्तव्य आहेत ती कर्तव्य आपल्या कुटुंबाच्या प्रती असतील. जर आपलं लग्न झालं असेल, आपण गृहस्थ असाल तर आपल्या पत्नीप्रती असेल, आपल्या मुलांची देखभाल करायची असेल, तर ही जी सगळी कर्तव्य आहेत ती सगळी कर्तव्य आपण पार पाडाल. आणि ती का, त्याचं कारण एक आहे की ती म्हणजे माझी जबाबदारी आहे असं म्हटलं जाईल. आणि महत्वाचं म्हणजे काय की आपण सगळेजण भगवंताच्या नामाप्रती आपण आसक्त होऊ आणि आपल्या कुटुंबाप्रती आपण कर्तव्यदक्ष होऊ, आपण त्यांची जबाबदारी घेऊ. आणि म्हणूनच श्रील प्रभुपाद असं म्हणतात की आपण सगळ्यांनी मोठ्याने जप केला पाहिजे. आणि तो जप जे करत नाहीयेत त्यांच्यामध्ये श्रद्धा नाहीये, त्यांच्यामध्ये श्रद्धा विकसित करायला लागली पाहिजे. पण महत्वाचं ते काय आहे की आपण इतरांना आपण जाऊन सांगायला लागलो की आपण आपण भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात करा, सुरुवात करा. तर अशाने ह्या गोष्टी होणार आहेत का? तर मुळीच नाही. अशा पद्धतीने ह्या गोष्टी अजिबात होणार नाहीयेत. त्यासाठी आपण काय करायला हवंय? सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की आपल्यामध्ये आंतरबाह्य बदल घडवून आणणं फार गरजेचं आहे. कारण आपल्याला कोणीही बदलू शकत नाही. तर आपल्याला बदलू कोण शकतं? तर आपण स्वतः आपल्याला बदलू शकतो, आपण दुसऱ्याला बदलू शकत नाही. दुसरा देखील बदलेल, तो देखील काही गोष्टी निरीक्षण करून बदलेल. आणि म्हणूनच जेव्हा आपण कोणाला सांगायला जाणार आहोत की आपण भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताचं नाम घ्या, त्यावेळेला सगळ्यात महत्वाचं ते काय आहे तर आपलं जे काही चारित्र्य असेल किंवा आपली जी काही पर्सनॅलिटी असेल ती अशा पद्धतीने ट्रान्सफॉर्म झाली पाहिजे, त्याच्यामध्ये बदल घडून आले पाहिजेत की जेणेकरून समोरच्या व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की नक्कीच ह्या व्यक्तीमध्ये काहीतरी बदल घडलेले आहेत. आणि हे बदल घडल्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या बदलल्या गेलेल्या आहेत. त्यांना त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कोणाला प्राधान्य द्यायचं हे त्याला कळलेलं आहे. तर आयुष्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्राधान्य कोणाला द्यायचं आहे, तर प्राधान्य आपल्याला द्यायचं आहे ते भगवंतांना द्यायचं आहे. म्हणूनच आपण असं म्हणतो की सगळ्यात सकाळी उठल्यानंतर आपण काय करायला पाहिजे, तर आपला विश्वास आहे तर सकाळी उठून भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात केलं. उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा श्रील प्रभुपाद हे जेव्हा अमेरिकेमध्ये गेले होते तेव्हा ते प्रथम एका उद्यानात गेले होते आणि त्यांच्याकडे काय होतं तर त्यांच्याकडे फक्त दोन करताल होते आणि ते करताल घेऊन तिकडे त्या उद्यानात गेले होते आणि त्यांनी हरे कृष्ण महामंत्राचा त्यांनी जप केला होता आणि नंतर त्यांनी कीर्तन करायला सुरुवात केली होती. आणि या भगवंताच्या नामामध्ये एवढी गोडी होती, ते जेव्हा गात होते, कीर्तन करत होते, तेव्हा समोर असलेले जे हिप्पी होते ते तिकडे लोळायला लागले होते. ते जे हिप्पी होते ते एल एस डी, चरस, गांजा सारखी नशेली पदार्थ ते घेत होते. परंतु जेव्हा त्यांच्या कानावर भगवंताचं नाम गेलं होतं तेव्हा ते अक्षरशः त्याच्यामध्ये नृत्य करायला लागले होते आणि लोळायला लागले होते.
त्याच पद्धतीने त्यांनी त्यांच्यामध्ये श्रद्धा निर्माण केली होती. अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद यांनी काय सांगितलं आहे, सगळ्यात महत्वाचं, आणि तेच वाक्य चैतन्य महाप्रभूंनी देखील सांगितलेलं आहे, ते म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलं आहे की श्रद्धावान करा, त्यांना श्रद्धावान करा. म्हणजे जेव्हा ते श्रद्धावान असतात तेव्हाच त्यांच्याकडून भगवंताप्रती श्रद्धा निर्माण होईल, पवित्र नामावर, भगवंताच्या नामावर दृढ श्रद्धा निर्माण होईल. आणि हे झाल्यानंतर त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर साधू शास्त्र गुरु वाक्य यांच्याबद्दल विश्वास निर्माण केला पाहिजे. आणि हा विश्वास आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जे आपले साधू संत आहेत त्या साधू संतांनी तो निर्माण केला आहे. आणि म्हणूनच पाश्चात्य जगातली जी कोणी आहेत ते आता कृष्ण भक्त झालेले आहेत आणि चैतन्य महाप्रभू यांच्या चळवळीमध्ये ते सामील झालेले आहेत. परंतु महत्वाचं काय तर श्रद्धाहीन जाने नामोपदेश, या पवित्र नामाचा अपराध आहे एखाद्याला नाम उपदेश देणं, पण कोणाला, तर ज्याच्यामध्ये श्रद्धा कमी आहे त्याला जप करण्याच्या सूचना देणं. सगळ्यात महत्वाचं ते काय आहे तर भगवंताप्रती श्रद्धा निर्माण करणं फार गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा पडतो की श्रद्धा कशा पद्धतीने विकसित करू शकतो आपण. तर महत्वाचं काय आहे, तर हे करण्यासाठी महत्वाचं काय आहे, तर आपण ह्या आवाजात संकीर्तन करायला लागतो आणि असं केल्यामुळे आपण आपल्यामध्ये श्रद्धा विकसित करू शकतो. जेव्हा आपण इकडे संकीर्तन करायला सुरुवात करतो तेव्हा अशा पण घटना घडतात का आपल्याला जास्त काही सहकार्य मिळत नाही. पण चैतन्य महाप्रभू सांगतात की उदास व्हायची गरज नाहीये, निराश व्हायची गरज नाहीये. भगवंत आहेत, श्री प्रभुपाद आहेत आणि म्हणूनच मोठ्यानी नामजप करा, कीर्तन करा आणि त्या नामस्वरानी आपण काय करायचंय तर ते जे वातावरण आहे त्या अतींद्रिय ध्वनीनी तुमचं जे वातावरण आहे ते कंपित करून टाका. आणि हे जे गोड नाम आहे ते जेव्हा कानावर जाईल त्याच वेळेला महत्वाचं ते आहे तर त्यांच्यामध्ये श्रद्धा निर्माण करायचा एक बदल हा सुरू होणार आहे. आणि महत्वाचं काय आहे तर जेव्हा श्रील प्रभुपाद हे जेव्हा अमेरिकेमध्ये गेले होते तेव्हा त्या लोकांना हे माहिती तरी होतं का कृष्ण कोण आहेत, काय आहेत. परंतु जेव्हा ते नाम गायन करायला सुरुवात केलं होतं त्याच वेळेला त्या लोकांनी ते श्रवण केलं आणि श्रवण केल्यानंतर त्यांना त्याविषयीची गोडी निर्माण झाली, श्रद्धा निर्माण झाली. आपण कालच्याच कथेमध्ये एक उदाहरण बघितलं होतं की एक लहान मुलामध्ये विश्वास त्याच्या आईने निर्माण केला होता. म्हणजे त्याच्या आईने त्याला सांगितलं, पण विश्वास हा त्यांनी स्वतः निर्माण केला होता की भगवंताला कशा पद्धतीने त्यांनी विश्वासाने बोलावलं होतं आणि भगवंत तिथे आले होते. आपल्या सगळ्यांनी एक कथा ऐकलेली आहे, ती कोणाची? आपण सगळ्यांनी कथा ऐकली, ती ध्रुव बाळाची कथा ऐकलेली आहे. ध्रुव महाराज हे देखील एक लहान बालकच होते आणि ते पाच वर्षांचे बालक होते आणि त्यांच्या आई जे कोण तर सुनीती यांच्याकडे त्यांनी विचारणा केली होती. तेव्हा तिने सांगितलं होतं की नारायण आहेत, हा विश्वास, नारायण आहेत आणि जर मला भगवान नारायणाची कृपा झाली तर तुमच्या सगळ्या काही मनोकामना ज्या आहेत त्या सगळ्या काही मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. त्यावर ते विचारतात आईला, अगं आई तू म्हणतेस ते बरोबर आहे, भगवान नारायण आहेत, पण ते कुठे आहेत? त्यावर सुनीती माता त्यांना सांगतात की मी ऐकलं आहे की संत आणि ऋषी त्यांना भेटण्यासाठी जंगलामध्ये जातात, वनामध्ये जातात. त्यावर ध्रुव बाळ सांगतात, ध्रुव की आई मला आता जायलाच हवं, मला त्यांना जाऊन भेटायलाच हवं. आणि हे जेव्हा त्याच्या मनामध्ये विचार येतात तेव्हा ध्रुव महाराज हे फक्त पाच वर्षांचे होते आणि त्यांच्यामध्ये अशा प्रकारचा एक आपण म्हणतो आत्मविश्वास होता किंवा त्यांना भगवंताला भेटायचं अशा पद्धतीची जिद्द त्यांच्या मनामध्ये होती. त्यावर नारद मुनी त्यांना सांगतात, अरे तू जंगलात जातोयस, पण हे जे जंगल जे आहे ना ते फार धोकादायक आहे. तिकडे भयंकर असे हिंस्त्र श्वापद आहेत, क्रूर प्राणी आहेत, वाघ आहेत, हत्ती आहेत, सिंह आहेत, साप आहेत आणि तू एक छोटासा बालक आहे, तू काय करू शकतोस रे इथे? असं जेव्हा नारद मुनी त्यांना सांगतात त्यावेळेला ध्रुव महाराज त्यांना सांगतात, अहो नारद मुनी, माझी आई मला म्हणाली की तिथे नारायण आहेत आणि मला तिथे जाऊन त्यांना शोधलं पाहिजे.
बाळाला जेव्हा विविध प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करू पाहत होते त्यावेळेला त्यांना जी काही निगेटिव्ह गोष्ट सांगत होते त्या निगेटिव्ह गोष्टींकडे ते लक्ष देखील देत नव्हते. ते एवढे खंबीर होते, ते एवढे दृढ निश्चयी होते आणि म्हणूनच त्यांचं नाव म्हणू शकतो की त्यांचं नाव होतं ध्रुव. त्यामुळे म्हणजे काय तर निर्धारित, म्हणजे काय तर निर्धारित. अशा पद्धतीने या जे काही संत महात्मे असतात ते संत महात्मे भगवंतावर अढळ असा विश्वास ठेवत असतात. भगवंताच्या भक्तांच्या सहवासामध्ये विहित कर्तव्याचं आपण पालन करून आणि सत्कर्मामध्ये पूर्णपणे गुंतून मनापासून उत्साहाने आणि चिकाटीने त्याच पद्धतीने दृढ निश्चयाने भक्ती योगाची जी काही प्रक्रिया आहे ती यशस्वीपणे प्राप्त आहे. आपल्या आपण काही दिवसांपूर्वी भक्ती कशी करावी याबद्दल काही आपण शृंखला केली होती. त्या शृंखलेमध्ये आपण सगळ्यांनी श्रवण केलं असेल ते म्हणजे काय, तर आपण ऐकलं होतं सगळ्यात पहिली पायरी म्हणजे श्रवण करणं. आपण किती आत्मविश्वासाने त्या गोष्टी श्रवण करतोय त्याच गोष्टीवर पुढे आपण एक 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 पायरी चढत जातो. पण सगळ्यात महत्वाचं ते काय आहे, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, नाम जप करणं. रूप गोस्वामी आणि इतर महाजन जे आहेत, जे आपले आचार्य आहेत, ते असं म्हणतात की एखाद्यामध्ये उत्साह आणि उत्साहाबरोबरच निश्चय, आणि तो निश्चय कसा, तो जो निश्चय हा दृढ निश्चय असणं फार आवश्यक आहे. आणि मी ती गोष्ट आहे ती साध्य करणारच असा जेव्हा निर्धार केला जातो त्यालाच आपण असं म्हणतो की विश्वास. आणि हा जर आपल्यामध्ये विश्वास असेल तर आपण जे आपल्याला साध्य करायचं आहे ते नक्कीच साध्य करू शकतो. आणि त्याच पद्धतीने ध्रुव जे होते ते ध्रुव यांचं त्याच पद्धतीने संयम होता, विश्वास होता. हा दृढ निश्चय आणि दृढ विश्वास हा सर्वात असा महत्वाचा विश्वास आहे. आणि आपल्याला अशक्य असं काहीच नाही. आणि तुमच्या मदतीसाठी भगवंत हे स्वतः तत्पर असतात, कारण ते कुठे आहेत, ते आपल्या हृदयातच आहेत. आपल्या हृदयामध्ये आत्मा आणि परमात्मा हे दोघेही आहेत. म्हणूनच आपल्याला फक्त आणि फक्त महत्वाचं ते काय आहे, तर आपल्याला महत्वाचं ते आहे की आपण भगवंताला अतिशय श्रद्धेने आणि विश्वासाने आपण पुकारलं पाहिजे. तुमचा भगवंतावर किती विश्वास आहे याची चाचणी ही घेतली जाते. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की शाळेमध्ये आपली परीक्षा घेतली जाते आणि ती परीक्षा घेतली कशी जाते, तर परीक्षेच्या आधी आपल्याला सगळं शिकवलं जातं आणि त्याच्यानंतर परीक्षा घेतली जाते. परंतु आपल्या भक्तीची परीक्षा ही वारंवार आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही प्रसंगानुरूप आपली ही परीक्षा घेतली जात असते. आणि महत्वाचं काय आहे तर जशी जशी आपल्या भक्तीमध्ये प्रगती होत जाते, आपल्या भक्ती भक्तीमध्ये उत्कर्ष होत जातो, तशी तशी आपल्या जीवनामध्ये भगवंत हे संकट देखील आणत असतात आणि त्याच्यावर किती विश्वास आहे याची चाचणी भगवंत घेत असतात. तुमचा अढळ विश्वास भगवंतावर आहे किंवा नाही आहे हे भगवंत त्या चाचणी परीक्षेतून ते घेत असतात. तुमचा विश्वास हा डळमळीत आहे का हे भगवंत बघत असतात. आणि जे मजबूत नाहीयेत, म्हणजे आपण असं म्हणतो की ज्यांचा विश्वास हा डळमळीत आहे, ज्यांचा दृढ निश्चय आहे, ते भगवंताची भक्तीमध्ये उन्नती करू शकत नाहीत. आणि म्हणूनच भगवंताच्या इच्छेनेच सृष्टीचं पालन पोषण आणि त्याच पद्धतीने सृष्टीचं निर्मिती देखील होते आणि भगवंत नाश देखील करत असतात. हे जे सगळं काही आहे ते भगवंताच्या इच्छेवर अवलंबून आहे. आणि म्हणूनच आपण भगवंताला अशी विनंती केली पाहिजे की हे भगवंता, हे जे सगळं काही आहे तुझ्या इच्छेवर अवलंबून आहे. आणि म्हणून भगवंत हे आपल्या विश्वासाची चाचणी घेतात आणि चाचणी केल्यानंतर जर आपल्यामध्ये विश्वासाची कमतरता असेल तर भगवंत तशा पद्धतीने आपल्याला रेसिप्रोकेट देखील करत असतात. सर्व काही जे आहे ते भगवंताच्या इच्छेनुसार घडत असते. आणि जर त्याची इच्छा नसेल तर गवताची जी पातं आहे, गवताचं एखादं पातं आहे ते इकडचं तिकडे देखील हलणार नाहीये. त्यामुळे महत्वाचं ते काय आहे तर श्रद्धेचा हा प्रश्न आहे. पण महत्वाचं काय आहे की बाळ जे आहे ते ध्रुव बाळ काय करते, त्यांनी एक लगेच विश्वास असा केला आणि तो कोणत्याही परिस्थितीला तो घाबरत नव्हता. तो नारायण कुठे आहे, म्हणजे भगवंत कुठे आहेत, कुठे आहेत नारायण, अशा पद्धतीने ते त्याचा शोध घेत जातात. परंतु आपला जो विश्वास आहे तो विश्वास इकडे तळमळीत होत असतो. आणि म्हणूनच महत्वाचं काय आहे तर आपण जे वैष्णव आहोत म्हणजे भगवंताचे भक्त, सगळ्यात महत्वाचा गुण तो आपल्यामध्ये निर्माण करायचा असेल तो म्हणजे साधेपणा.
आपल्या सर्व आचार्यांनी हे सांगितलेलं आहे. श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी याच्यावर ते भर देतात आणि ते म्हणतात की सरलता ही वैष्णवता म्हणजे काय, तर साधेपणा हाच वैष्णव आहे. आणि खरे वैष्णव हे जे आहेत ते स्वतःला स्वतःला अतिशय निम्न असं समजत असतात. त्यांच्यामध्ये कुटिलपणा नसतो, त्यांच्यामध्ये टप्पीपणा नसतो आणि त्यांच्यामध्ये तर दिखाऊपणाचा प्रश्नच येत नाही. पण पण महत्वाचं काय आहे, तर आपल्याला जर खरंखुरं वैष्णव बनायचं असेल तर आपल्याला आपल्या हृदयामधून ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण काढून टाकलं पाहिजे. म्हणजे काय, तर आपण चेतो दर्पण मार्जनम म्हणजे काय, तर आपण आपलं स्वतःच इंट्रॉस्पेक्शन करून, म्हणजे आपल्याला जशी आरशावर धूळ जमलेली आहे आणि ती धूळ जमलेली जेव्हा आपण पुसतो आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा रूप बघतो तेव्हा आपल्याला कळतं की आपलं रूप कसं आहे. तर म्हणूनच आपल्याला महत्वाचं काय करायचं आहे, तर आपल्यामध्ये जर असेल हे जे काही गुण असतील, टप्पीपणा असेल, कुटीलपणा असेल, दिखाऊपणा असेल, तर महत्वाचं म्हणजे काय, तर तो आपल्या जीवनामधला फार मोठा अडथळा आहे आणि तो अडथळा आपल्याला भगवंतांपर्यंत पोहोचू देणार नाही. आणि म्हणूनच भगवंत आपल्या हृदयामध्ये आहेत आणि आपल्यामध्ये काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते भगवंताला माहिती आहे. आपण नेहमी हे वाक्य ऐकलेलं आहे, you can cheat me, I can cheat you, but we cannot cheat to Krishna. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असाच आहे की आपण एकमेकांना फसवू शकू, आपण एकमेकाचा विश्वासघात करू शकू, परंतु तिकडे वरती भगवंत जे आहेत, आपण म्हणतो ते हृदयात देखील आपल्या बसलेले आहेत आणि त्यांना कल्पना आहे की नेमकं काय चाललेलं आहे. आणि म्हणूनच आपण एकमेकांना फसवू शकतो, परंतु आपण असं म्हणतो की साधू आहेत, गुरु आहेत, हे जे महान आचार्य आहेत, महाजन आहेत, ते पावन आहेत आणि ते पतितांचे रक्षण करते आहेत, परंतु ते कुटिलांचे तारणहार मात्र नाही. काही लोक जे असं म्हणतात की मला महत्वाचं काय आहे, तर ह्या ज्या गोष्टी आपण करतो आहोत की माझा आंधळा विश्वास या गोष्टींवर मी का बरं ठेवू, मी स्वतःचा असा विचार का करू नये, मला भगवंतानी स्वतःची बुद्धी दिलेली आहे, मग मी विचार विनिमय का करू नये, साधू आणि शास्त्र जे काही सांगतायत त्यावर मी का बरं आंधळ्या पद्धतीने विश्वास ठेवायचा. तर त्यावर आचार्य सांगतात की आपली जी बुद्धी आहे ती बुद्धी आहे ती स्वीकार करण्यापूर्वी फार गंभीरपणे विचार केला पाहिजे. भगवंत काय म्हणतात, शास्त्र काय म्हणतं, महाजन जे आहेत ते काय म्हणतात, यावर विचार कसा करता येईल. त्यांच्यात कोणताही दोष नाहीये, ते सगळे जे आहेत जे सगळे सांगतात ते शुद्ध सांगतायत. आणि महत्वाचं काय आहे तर आपला जो आत्मा असतो तो आत्मा चार दोषांनी युक्त असा असतो. सगळ्यात महत्वाचं काय आहे तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जी बद्ध जीव आहोत ते काय करतात, सगळ्या आपली चुका करण्याची एक प्रवृत्ती असते. दुसरी गोष्ट आहे की भ्रम निर्माण होण्याची, आपण भ्रमित होण्याची एक प्रवृत्ती, त्याच पद्धतीने फसवणूक करायची एक पद्धती असते. आणि याचं कारण काय आहे तर आपली जी इंद्रिय आहेत ती इंद्रिय ही अपूर्ण इंद्रिय आहेत. आणि म्हणूनच आपली जी इंद्रिय आहेत ती इंद्रिय ही सदोषपणे कार्य करत आहेत. आणि ही जी सदोषपणे कार्य करणारी इंद्रिय आहेत, ही जी पंचेंद्रिय आहेत, मुख्यतः आपण म्हणतो आपण डोळ्यांनी काय बघतो, कानाने काय श्रवण करतो, त्याच पद्धतीने आपण काय कशा पद्धतीने श्वास घेतो, स्पर्श करतो, या सगळ्या गोष्टी आहेत त्या सदोषपणे करत असतो. आणि म्हणूनच आपण जे काही अनुभवतो आहोत ते सगळं आणि सगळं हे दोषपूर्ण आहेत. म्हणूनच सगळ्यात महत्वाचं काय आहे तर सगळ्यात महत्वाचं हे आहे की जे काही आपल्याला साधू सांगतील, जे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, आणि महत्वाचं म्हणजे आपले गुरु जे सांगतायत त्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवायला हवा. आणि तो विश्वास कसा ठेवायला पाहिजे तर तो विश्वास अगदी साधेपणाने ठेवला पाहिजे. हा जर आपण गुण म्हणजे विश्वास आणि महत्वाचं काय तर साधेपणा हा जर आपण आपल्यामध्ये जर निर्माण केला तर आपण देखील एका साधुत्वाच्या मार्गाला चालायला लागू शकू. हा विश्वास आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. खूपच छान प्रभूजी, आपण विश्वास हा जो आपल्या मनामध्ये असला पाहिजे त्याबद्दलची माहिती आपण खूप छान दिली. आज आपण साधेपणा आणि विश्वास याबद्दलची जी माहिती दिली त्यामध्ये श्रील प्रभुपाद यांनी वयाच्या सतराव्या वर्षी अमेरिकेमध्ये किंवा पाश्चात्य देशांमध्ये जाऊन जे तेथील लोकांना मार्गदर्शन केलं, हरेकृष्ण मंत्राचा जो महामंत्र त्यांना शिकवला आणि त्यांचं जे व्यसनमुक्ती केली, ही हजारो लोकांची व्यसनमुक्ती त्यांनी वयाच्या सतराव्या वर्षानंतर केली. हा जो विश्वास होता, दृढ विश्वास, हा सगळ्यांनी आपण सुद्धा आपण अंगीकारला पाहिजे आणि आपण सुद्धा त्याप्रमाणेच भक्ती मार्गामध्ये अनेक लोकांना ओढून आणलं पाहिजे. हा जो विश्वास आपण त्याबद्दलची खूप उदाहरणं पण दिली. त्याचप्रमाणे ध्रुव बाळाचं एक खूप छान उदाहरण आपण दिलं. अगदी वयाच्या पाचव्या वर्षी त्याने आईवर विश्वास ठेवून नारायणाला प्राप्त करण्यासाठी जे त्यांनी तप केलं आणि त्याचं ध्रुव तारा हे जे आढळ स्थान निर्माण केलं जगामध्ये, तो केवळ त्या विश्वासामुळे निर्माण केलं. हे खूप छान आपण आज सांगितलं. धन्यवाद प्रभूजी, खूप खूप छान आपण प्रवचन दिलं.
तर आज आपण इथे थांबूया.
चालेल प्रभूजी.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
श्रील प्रभुपाद जय.
श्रील प्रभुपाद की जय, समस्त भक्तवृंद की जय.